संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफी साठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीन द्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंग इलास्टोग्राफी एनोमली स्कॅन यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ कन्याशाळा रोड पलूस संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार स्मारकाच्या माध्यमातून नटसम्राट बाल गंधर्वच्या सांस्कृतिक ठशाचे जतन जिल्हाधिकारी अशोक काकडे नागठाणे येथील बालगंधर्व स्मारक कामाची केली पाहणी नागठाणी या नटसम्राट बालगंधर्व यांच्या जन्मगावी त्यांच्या स्मारकाच्या रूपात एक चांगली वास्तू उभारली जात असून या माध्यमातून बालगंधर्वच्या सांस्कृतिक ठशाचे व त्यांच्या स्मृतीचे जतन होण्यास मदत होईल असे प्रतिपादन जिल्हा अधिकारी अशोक काकडे यांनी आज केलं नागठाण येथील नटसम्राट बालगंधर्व स्मारकाच्या कामास भेट देऊन पाहणी केल्यानंतर ते बोलत होते यावेळी कडेगावचे उपविभागीय अधिकारी रणजित भोसले पलूसचे तहसीलदार दीप्ती रिठे सरपंच यादव जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर बिलवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे आदी उपस्थित होते बालगंधर्व स्मारकाच्या कामाबद्दल समाधान व्यक्त करून जिल्हा अधिकारी अशोक काकडे म्हणाले काही व्यक्तींचे कार्य महिलाचा दगड ठरणारे असते त्या काळी नटसम्राट बालगंधर्व यांनीही नाट्य क्षेत्रात नवी विचारधारा आणली म्हणूनच नाट्यक्षेत्रात त्यांचे मोलाचे योगदान आहे माझ्या सांगलीच्या जिल्हाधिकारी पदाच्या कार्यकालाच्या प्रारंभीच स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचे काम पूर्णत्वास येत असल्याचे आत्मिक समाधान आहे असं ते म्हणाले जिल्हाधिकारी पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर पहिली क्षेत्रभेट बालगंधर्व स्मारक नागठाणे येथे करण्याचा मनोदय होता त्यानुसार पहिली भेट इथे होत असल्याचे सांगून जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले स्मारकाच्या माध्यमातून नटसम्राट बालगंधर्व यांच्या जन्मगावी त्यांच्या स्मृती जपल्या जाणार आहेत या गावाला भेट देऊन कार्यक्रमाद्वारे नटसम्राट बालगंधर्व यांना अभिवादन करावे अशा दर्जाचे काम या वास्तूचे व्हावे अशा सूचना जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी यावेळी दिल्या नागरिक पहिल्या टप्प्यातलं कामकाज जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे आणि साधारत आज छत्तीस लाखाचा निधी प्राप्त झाला तर त्याला वापरणं योग्य करता येईल हा छत्तीस लाखाचा निधी लवकरात लवकर या कामासाठी मिळवून देण्याचा मी जिल्हाधिकाऱ्यांना नात्याने प्रयत्न करत आहे त्याचबरोबर टप्पा क्रमांक दोनमध्ये इथे आपलं एक चांगलं सुसज्ज असं ऑडिटोरियम बांधायचं आहे की ज्याच्यामुळे इथे अनेक भागातल्या लोकांना आपले नाटक वेगवेगळे प्रयोग सादर करता येतील त्याचबरोबर नामवंत सुद्धा आपले प्रयोग बालगंधर्वांच्या स्मृतीप्रित्यर्थ नागठाणे गावामध्ये त्यांना सादर करता येतील यासाठी एक नवीन आराखडा अंदाजे आठ कोटीचा आराखडा हा तयार करण्यात आलेला आहे तोही आम्ही तात्काळ शासनाकडे पाठवून तोही मंजुरीसाठी आम्ही प्रयत्नशील राहू त्याचबरोबर नागेश्वर मंदिराचं तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये जे कामकाज झालेलं आहे आज ग्रामस्थांनी अशी मागणी केली की हे हेमाडपंथी बांधकाम व्हावं हे निश्चर पद्धतीने होऊ नये आणि यासाठी आम्ही मीही त्या प्रस्तावाला गती देईन धन्यवाद